श्री स्वामी समर्थ, जय शंकर. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जर महादेवांची कुठलीच सेवा करायला जमली नाही, आपल्या या धकाधकीच्या आयुष्यातनं आपल्याला थोडा वेळ जर मिळाला नाही, तर या महाशिवरात्रीला महादेवांचा जो सगळ्यात प्रभावी आणि शक्तिशाली जो मंत्र आहे तो म्हणजे महामृत्युंजय मंत्र. या मंत्राची एक माळ नक्की जप करावा. महादेवांचा मंत्र हा नेहमी रुद्राक्षीच्या माळेवरच जप करावा. त्यामुळे ह्या जपाची सेवा नक्की करावी. तसेच महादेव हे नेहमी ध्यानात असतात, त्यांना ध्यान हे अतिप्रिय आहे. ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व खूप जागृत असतं आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि महादेवांचा वास पृथ्वीवरती असतो. त्यामुळे आपल्याला काही नाही जमलं तर महाशिवरात्रीच्या रात्री जो निषिद्ध काल असतो त्या निषिद्ध काळामध्ये महादेवांची ध्यानधारणा नक्कीच करावी. हे तत्व इतकं जागृत असल्यामुळे त्या ध्यानधारणेचा इतका सुंदर आपल्याला अनुभव येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ध्यान करताना आपल्या शरीरातील कुंडलिनी शक्ती जागृत होत असतात. त्यामुळे महादेवांची कुठलीही सेवा नाही करायला जमली तर नक्की महामृत्युंजय मंत्र आणि ध्यानधारणा ही नक्कीच करावी. माता पार्वती आणि महादेव दोघांचाही आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्या महादेवांना बेलपत्र अतिशय प्रिय आहे. 108, 1008 असे बेलपत्र आपण वाहतोच महादेवांना, पण ते आपण कुठल्या पद्धतीने वाहतो, आपली पद्धत बरोबर आहे की नाही. 108 बेलपत्र वाहण्यापेक्षा एकच बेलपत्र व्हावं, पण ते योग्य पद्धतीने व्हावं. महादेवांना बेलपत्र वाहताना ते नेहमी तुटलेलं नसावं. बेलपत्राला जे देठ असतं त्या देठाला गाठ असते, ती गाठ नेहमी काढावी. ती गाठ काढून मगच ते महादेवांना अर्पण करावं. कारण का गाठी सकट बेलपत्र वाहिलं तर आपल्याला दोष लागतं. आणि हे बेलपत्र पिंडीवर ठेवताना नेहमी जेव्हा आपण पिंडीवर ठेवतो तेव्हा ते पानाचं टोक हे आपल्याकडे आणि देठाचा भाग हा पिंडीच्या त्या साईडला असा व्हावं आणि बेलपत्र हे नेहमी पालथं व्हावं. ही बेलपत्राची अचूक पद्धत आहे खरं वाहण्याची. त्यामुळे 108 बेलपत्र वाहण्यापेक्षा एकच बेलपत्र व्हावे, पण ते योग्य पद्धतीने व्हावे. त्यामुळे महाशिवरात्रीला महादेवांची काहीच साधना करायला नाही भेटली, कुठलीच सेवा करायला नाही भेटली तरी ह्या सेवा नक्कीच कराव्यात. कारण यावेळेला माता पार्वती आणि महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळणं खरंच खूप गरजेचं असतं. आणि ही सेवा करून, ह्या छोट्याशा सेवा करून आपल्याला त्यांचा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी जमलं तर बेलाचं झाड नक्की लावावं. हे बेलाचे झाड लावल्यामुळे आपली वंशवृद्धी नक्कीच होते. तसेच धनवृद्धीसाठी, समृद्धीसाठीही बेलाच्या झाड लावण्याचा खूप मोठा प्रभाव दिसून येतो. त्यामुळे जमत असेल तर बेलाचं झाड लावण्याची ही सेवा, हा उपाय एक नक्की करा, कारण बेलाच्या पानाचे हे आरोग्यासाठीही अतिशय फायदेशीर असे उपयोग आहेत आणि त्याचे तसे फायदेही आहेत. त्यामुळे बेलाचं झाड हे आपण नक्की लावावं महाशिवरात्रीच्या दिवशी. आणि साहजिकच कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करताना आपले कष्ट, कर्म खूप प्रामाणिक असायला हवेत आणि आपली आपल्या देवावरची श्रद्धा, भक्ती, विश्वास हा अतिशय दृढ असायला हवा. तेव्हाच आपल्या ह्या सेवा उपायांचा आपल्याला प्रभाव खूप लवकर आणि चांगल्या पद्धतीने दिसून येतो. त्यामुळे भगवंताचं नामस्मरण हे नेहमी करत राहावं. शिवाच्या शक्तीने, शिवाच्या भक्तीने आनंदाची येईल बहार, महादेवांच्या कृपेने पूर्ण होत तुमच्या इच्छा वारंवार. श्री स्वामी समर्थ. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, तुजवीन शंभो मज कोण तारी.